वणीच्या काळे लेआउटमध्ये पुन्हा लाखोंची घरफोडी, चोरांचा धुमाकूळ, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. वणी शहरातील काळे लेआउट, पद्मावती नगरी व जैन लेआउट भागात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून गेल्या महिनाभरात घरफोडीच्या घटना झपाट्याने वाढल्या आहेत. बाहेरगावी गेलेल्या घरांमध्ये संधी साधून चोरटे घरफोडी करत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. 2 ऑगस्ट रोजी काळे लेआउटमध्ये राहणारे अमर संजय पारखी हे पत्नीसमवेत चंद्रपूर येथे सासुरवाडीस गेले होते. त्यांच्या वडिलांनी सुरक्षिततेच्या कारणास्तव शेजाऱ्यांकडे झोपण्याचा निर्णय घेतला होता. याच दरम्यान 3 ऑगस्टच्या पहाटे 3 वाजता चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कमसह 80 लाखोंचे चोरांनी चोरी केली. शेजाऱ्यांनी संशयित हालचाली पाहताच अमर यांच्या वडिलांना कळवले, मात्र तोपर्यंत चोर पसार झाले होते. या घटनेची माहिती मिळताच अमर पारखी तात्काळ घरी परत आले आणि वणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करून दिली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेच्या अवघ्या 2 दिवसांतच त्या परिसरात पुन्हा एक घरफोडीची घटना घडली आहे. याआधी मोबीन शेख यांच्या घरात दोन वेळा चोरी झाली असून या घटनांमध्ये अजूनही कोणताही ठोस सुगावा लागलेला नाही. नागरिकांमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून दारू व मटक्याचे अड्डे पोलिसांना सहज सापडतात, पण चोरटे का सापडत नाहीत, असा संतप्त सवाल केला जात आहे. आता तर नागरिकांच्या जीवित व मालमत्तेच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याकडे प्रशासन किती गांभीर्याने बघते, हे येत्या काळात स्पष्ट होईल. यावेळी नागरिकांनी आपली तीव्र नाराजी व्यक्त करत city news wani या स्थानिक माध्यमाला माहिती दिली असून पोलीस प्रशासनाने या घटनांमध्ये तत्काळ कारवाई करावी, अशी मागणी होत आहे.
राहणार काळे लेआउट, ब्राह्मणी रोड, वणी. आज दिनांक 3/8/2025 रोजी माझ्या घरी सायंकाळी 4 वाजता चोरी झाली. त्यामध्ये माझ्याच घरातले सोनं, चांदी आणि काही कॅश रक्कम तसेच काही इतर वस्तूही चोरीला गेली आहे. तसे मी ते पोलीस स्टेशनला रिपोर्ट केली असता त्यांनी आज दिनांक 3 वाजता दुपारी 1 वाजता पंचनामा केला आहे आणि पोलिसांनी पुढे कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. ही आज अशा प्रकारची ही दुसरी घटना आहे. वारंवार आमच्या वार्डात काळे लेआउटमध्ये ही आज तीन प्रकारे घटना झाली आहे की नेहमी नेहमी ह्या प्रकारे असे चोरी होऊन राहिल्या आमच्या वार्डात. तरी पण पोलिसांचे याकडे काही लक्ष नाही. वारंवार त्याच वार्डात आणि जवळजवळच्या घरात चोरी होतात, तरी पोलिसांनी काहीही कामं केलेले नाही.
तुम्ही घरी म्हणजे तुम्ही कुठं गेले होते ते?
मी चंद्रपूरला गेलो होतो त्यावेळी, माझ्या सासूरवाडीला गेलो होतो.
अच्छा.
शनिवारला दुपारी 3 वाजता म्हणजे शाळा करून आल्यानंतर मी चंद्रपूरला निघालो आणि त्या दिवशी मग चंद्रपूरला मी मुक्काम केला आणि तसंच मला सायंकाळी 4 वाजता माझ्या शेजारीचा फोन आला की तुमच्या घरी चोरी झाली आहे. तर तुरंत मी मग सकाळी वणीकडे निघालो आणि येऊन बघतो तर घरातील सगळे सामान अस्तव्यस्त पसरलेले होते आणि त्याचद्वारे मी तुरंत पोलीस स्टेशन गाठले. तर असे शेजारी असल्यामुळे, माझे बाबा एकत्र असल्यामुळे ते थोडे घाबरत होते राहायला वगैरे, त्यामुळे ते शेजारच्या घरी राहण्यासाठी गेले आहे. कारण की आजकाल जे चोर येऊन राहिले ते 3-4 संघाने येतात आणि त्यांच्याकडे काही ना काही अवजार राहते, त्यामुळे ते घाबरले असताना ते समोरच्या घरी राहायला गेले आणि त्याच दरम्यान सायंकाळी 3 ते 4च्या दरम्यान ती घटना, चोरीची घटना घडली.
तर त्यांनी पाहिलं का बा काहीतरी लोक आपल्या घरी चोरी?
हा, शेजारींची मुलगी ज्यांची जेव्हा उठून बघितलं तिने 3 वाजता, तर तिला घरचा लाईट उघडून म्हणजे चालू दिसला. तर ते तिला दिसल्याबरोबर तिने आपल्या वडिलांना आणि माझ्या वडिलांना वगैरे त्याची माहिती दिली.
हां.
तेव्हा तुरंत त्यांनी आपल्या शेजारीवाल्यांना कॉल केलं, फोन केले की असे असे प्रकार चालू आहे, इथे लाईट चालू आहे. तर मग आजूबाजूचे सगळे व्यक्ती गोळा झाले आणि त्यांनी बघता तर त्यांना असं लक्षात आलं की घरी चोरी झाली आहे. तर त्यांनी तुरंत पोलीस स्टेशनला फोन केले आणि तेव्हाच पोलीस पथक आले आणि त्यांनी शहानिशा केली की चोरी झाली की नाही.
नेमकं चोर वारंवार ह्या ठिकाणी पद्मावती नगरी म्हणा, जैन लेआउट म्हणा, काळे लेआउट म्हणा, ह्याच ठिकाणी चोऱ्या होतात. तर याकडं पोलीस प्रशासनाचं याकडं लक्ष आहेत की नाही?
नाही, मला तर नाही वाटत आहे. कारण की एकाच ठिकाणी जर 3-3 दिवसांनी जर चोरी होत असेल तर मला तर नाही वाटत आहे की पोलिसांची याकडे सिरियसली लक्ष आहे बा म्हणून. कारण की आमच्या घरांचा डिस्टन्स काही जास्त दूर नाही आहे, जवळजवळ आहे आणि एकाच घरी 2-2 वेळा जर चोरी होत असेल तर मग यामध्ये काय बोलावे.
तर आता असं वाटतंय का बा नेमकं नंतरचं कोणतं घर चोरी होणार?
हां, तेच एक भीती आता वाड्यातल्या सगळ्या लोकांना हेच भीती होऊन राहिली की बाहेर जावं की नाही घर सोडून बाबा म्हणून. कारण की प्रत्येक एक ठिकाणी म्हणजे थोडंसंही लॉक दिसलं तर प्रत्येक घरी चोरी होऊनच राहिला आहे आणि प्रशासनाला मला वाटतं की पोलीस स्टेशनचं इथं काही लक्ष देऊन नाही राहिले.
शाम में मैं सुना कि चोरी हो गई करके। मेरे घर में 2 बार काले लेआउट में चोरी हो गई। बाद में हमारे घर के बाजू में एक पारकी सर रहते हैं, उनके घर में भी चोरी हो गई। हम परेशान हो गए ये चोरी चोरी से ऐसा लग रहा है कि हम घर छोड़ के चले जाना या किधर चले जाना। पुलिस से तो हमारी कोई आस नहीं रही अब। मेरे को इतना कहना है कि वनी की जनता से कोई भी घर के हाथ जोड़ के विनती है मेरी कि कोई भी घर छोड़ के नहीं जाए, किसी को छोड़ के जाए तभी घर छोड़ना, नहीं तो नहीं छोड़ना चाहिए।
यानी तुम्हारी यहाँ चोरी हो गई, अभी तक का कोई पुलिस को सुझाव आया क्या?
उसका कुछ भी सुझाव नहीं आया, अभी तक कोई प्रूफ नहीं मिला। वो बाहर गांव के है, बाहर गांव के बोलते पर चोरियाँ यहाँ होते जा रहे, होते जा रहे, परेशान हो गए आदमी। घर के छोटे बच्चे परेशान हो गए। मेरा लड़का पूछता छोटा कि पप्पा चोर मिले क्या, पप्पा चोर मिले क्या।
और वनी से लोगों के आग्रह है कि घर छोड़ के कोई भी नहीं जाए, घर में कोई ना कोई रख के जाए, किसी को छोड़ के जाए, नातेवाईक को।
यानी तुम्हारे को पुलिस प्रशासन से विश्वास उठा कि क्या?
हाँ, बहुत उठ गया हमारा। दो दो बार चोरी होने से मेरा तो दिल बहुत दूर दूर उड़ गया। अभी भी हमारी घबराहट नहीं गई घर में से।
यानी
रात में हम 2 बजे 3 बजे अचानक उठ जाते तो डर लगता हमारा।
यानी अचानक अगर कोई काम आया अभी तो ऐसा लगता है कि घर छोड़ के ना जाए बाहर.
नहीं जाया, बिल्कुल घर छोड़ के नहीं जाए ऐसा लग रहा आजकल।
हाँ,
काम धंधे पे दिल नहीं लग रहा हमारा। ये चोरी चोरी की घटना से हमारे काळे लेआउट वाले सब परेशान हो गए।
म्हणजे यानी रात में भी अगर अपन सोते हैं तो अपने को यानी ऐसा लगता है कि भी कौन कब कब आएगा और कब कुछ कर जाएगा बाहर करके.
कर जाएगा, कोई गारंटी नहीं है उनकी। ये लोग हैं जो वनी के एरिया, आजू बाजू के एरिया में ही घूम रहे हैं, बाहर गांव से नहीं है ये, वनी के आसपास ही बसे वाले हैं किधर तो भी।
यानी पिछले पिछले एक महीने से कई घटनाओं को अंजाम दे रहे हैं.
ये वनी में आज से ये घटना 15 से 20 घटना हो गए, कई घटना में तो रिपोर्ट नहीं लिखी गई।
हाँ, अच्छा.